निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1 ठाणे यांची परराज्यातील भारतीय बनावटीच्या विदेशी मद्य वाहतुकीवरती धडक कारवाई करण्यात आलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबईचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र देशमुख, त्याचबरोबर सहआयुक्त प्रसाद सुर्वे, तसेच प्रदीप पवार विभागीय आयुक्त, तसेच अधीक्षक राज्य उत्पादन शुल्काचे प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार परराज्यातील मद्याची वाहतूक होणार असल्याचं समजल्याने अमित गार्डन मुंब्रा रोडवरती या ठिकाणी सापळा रचण्यात आला होता. तर दारूबंदी गुन्ह्याक्रमी गस्त घालत असताना या ठिकाणी एक संशयास्पद टेम्पो आढळल्यावरती त्याची तपासणी केली असता त्याच्या आतमध्ये विदेशी मद्य चे बॉक्स आढळून आले. गोवा राज्यामध्ये या मद्याची निर्मिती करण्यात आल्याचं दिसून आलं. त्यामध्ये त्या टेम्पोमध्ये एकूण 800 बॉक्स परराज्यातील विदेशी मद्याचे होते. तर यावेळी 6 चाकी टेम्पो तसेच ६३,९८,४०० रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. तसेच वाहन चालक जुल्फेकार ताज अली चौधरी याला देखील अटक करण्यात आलेली आहे.
सर इकडे. हा.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे ठाणे जिल्ह्यातील भरारी पथक क्रमांक 1चे निरीक्षकांना खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की गोवा राज्यामध्ये बनवलेला आणि फक्त गोवा राज्यामध्येच परवानगी असलेला मद्यसाठा ठाणे जिल्ह्यातून वाहतूक होणार आहे. तर त्यांनी अमित गार्डन मुंब्रा येथे सापळा रचला असता हा ट्रक पकडला आणि या ट्रकमध्ये जवळपास 800 बॉक्स गोवा बनावटीचं मद्य जप्त केलं आहे, ज्याची किंमत अंदाजे 50 लाखापर्यंत आहे आणि त्याच्यासोबत एक ट्रकही जप्त केला आहे ज्याची किंमत 14 लाख आहे. अशी टोटल एक 64 लाखाचा मुद्देमाल ह्या गुन्ह्यामध्ये जप्त केला. प्रथमदर्शनी तर हा गोवा राज्यातून आलेला आहे. आता हा पुढे नेमका कुठे नेत होते आपण तपासामध्ये त्याच्यात निदर्शनास येईल.